कोकणातील आंबा काजू बागायतीचे नुकसान भरपाई मिळण्याकरिता वेगळे निकष तयार करण्यात यावे व त्या अनुषंगाने तयार करण्यात येणाऱ्या समितीवर प्रगतशील तज्ज्ञ शेतकरी निवडण्यात यावेत. तसेच पीक विम्याची कालावधी 1 ऑक्टोबर ते 5 जून असा करण्यात येऊन त्या पीक विम्याचा लाभ सरसकट सर्व शेतकऱ्यांना, फळबागायतदारांना मिळावा. तसेच जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत ठिकठिकाणी आंबा फळ मार्केट यार्ड निर्माण करण्यात यावे, जेणेकरून कोकणातील आंबा व अन्य फळांना योग्य भाव मिळून शेतकरी, फळबागायतदार हे आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील, असे प्रतिपादन आंबा व इतर फळबागायती शेतकरी संघ देवगडचे अध्यक्ष विलास रुमडे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केले.
आमदारांबरोबर 3 बैठका झालेल्या आहेत थ्रिप्सच्या बाबतीत. औषधांवर सुद्धा आता बॅन आलेला आहे काही. आणि आता पुढची जी आमची भूमिका असेल तर ह्या जे काही आता झालेल्या समस्या आहेत, जे थ्रिप्सच्या बाबतीत म्हणा, अवकाळी पाऊस म्हणा किंवा अन्य गोष्टी ज्या भविष्यात निर्माण होतील त्या बाबतीत तरी निदान शासनाने त्याकडे गांभीर्याने पाहावं आणि शेतकऱ्यांचे जे काय ही हेळसांड होते आहे, आर्थिकदृष्ट्या जे काय आज दुर्बल झालेले आहेत आणि आज कर्जबाजारी झाले आहेत, त्याच्यातून त्यांना मुक्त करण्यासाठी जर शासनाने याकडे गांभीर्याने जर लक्ष दिलं आणि गांभीर्याने लक्ष देऊन शेतकऱ्यांसाठी जी काही उपकरक योजना आहे त्या योजनेची तळागाळातील आमचे जे शेतकरी आहे यांच्यापर्यंत त्या योजना पोहोचल्या आणि ह्याचं जे मुख्य केंद्र आहे तालुका कृषी अधिकारी यांनी त्यांच्यापर्यंत ते पोहोचवून त्यांना त्या समजून सांगितल्या पाहिजे, त्या बाबतीत मेळावे घेतले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना ह्या गोष्टी समजल्या तरच शेतकरी पुढे येतील. आणि शेतकऱ्यांचे जे काही इतर प्रॉब्लेम आहेत म्हणजे थ्रिप्स म्हणा, औषधं म्हणा किंवा नॅचरल ज्या काही गोष्टी घडतात त्यामुळे जे काही नुकसान होतं ते निकषामध्ये आवर्जून त्याचे बदल झाले पाहिजेत. 23-24ला निकषाचा जो हा त्यांनी ठेवलेला होता तो यावर्षी निकषाचा हे संपत आहे. तर 23-24 मध्ये जे आम्ही निवेदनं दिली आहेत त्या निवेदनाच्या अनुषंगाने कोकणाला लाभदायक होतील अशाच प्रकारचे निकष त्यामध्ये शासनाने अंतर्भूत करावे अशी मी आज माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने विनंती करतो. या बाबतीत प्रत्यक्ष या देवगड तालुक्यात परिसरातले जे जे बँका आहेत, ज्या ज्या बँका आहेत त्या बँकांच्या प्रत्येक व्यवस्थापकाला जाऊन व्यक्तिशः भेटून त्यांना असं सांगितलं आणि माझ्या सहकाऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की या वर्षीचा जो 30 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही विमा हप्ता घेणार आहात तो सगळ्या शेतकऱ्यांचा, ज्यांचा पीक कर्ज आहे त्या सर्व शेतकऱ्यांचा घ्या. त्याचप्रमाणे जर ज्यांची कर्ज नाही ते जरी आले तरी त्यांचा डायरेक्ट विमा तुम्ही करून घ्या, अशा त्यांना योग्य त्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. नाही, अद्यापपर्यंत जे विक्रेते आहेत किंवा डीलर आहेत तर त्यांनी अशा पद्धतीची पैसे त्यांना परत दिल्याचे अजूनही आमच्यापर्यंत एकही घटना आलेली नाही आहे. आम्ही आमच्या शेतकऱ्यांना त्या बाबतीत कल्पना दिली.
आणि तो जो निर्णय आहे तो ती जी मीटिंग होती ती संयुक्त बैठक ही तालुका कृषी अधिकाऱ्यांनी बोलवलेली होती आणि आम्हाला त्यांचं निमंत्रण होतं आणि त्या बैठकीचे अध्यक्षस्थान माननीय आमदार नितेशजी राणे यांच्याकडे होतं. तर त्या बाबतीत त्यांच्या निर्णयाप्रमाणे, त्यांच्या आदेशाप्रमाणे अद्यापपर्यंत विक्रेते किंवा डीलर यांनी असं लोकांना परतावा दिल्याचा अजूनपर्यंत तरी आमच्यापर्यंत बातमी आलेली नाही. या बाबतीत आम्ही आमदारांच्या बैठकीमध्ये हे आदेश शासनाला आम्ही शासनाचे जे त्या ठिकाणी प्रतिनिधी उपस्थित होते, 16 फेब्रुवारीची जी मीटिंग झाली त्या मीटिंगला ते उपस्थित होते, त्यांना त्यांनी समक्ष तशी समज दिलेली आहे. तालुका कृषी अधिकारी सुद्धा म्हणतात की आम्ही त्या बाबतीत त्यांना तशी समज दिलेली आहे. जर त्यांनी समज दिलेली असेल आणि हे केलेलं असेल तर ते देणं ही त्यांची मला माझ्या माहितीप्रमाणे ती नैतिक जबाबदारी आहे असं मला वाटतं. या बाबतीत आमदारांना निकषाच्या बद्दल जे काही आमचे 10-15 निकष आहेत की जे कोकणासाठी लागू पडतील तर ते निकष आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. त्यांनी त्या अधिवेशनामध्ये उन्हाळी आणि पावसाळी अधिवेशनामध्ये ते मांडलेले आहेत आणि त्याचे जे काय बातम्या होत्या ह्या संपूर्ण व्हॉट्सअपवर म्हणा किंवा इतर ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या. नाही, निकषाच्या बाबतीत आम्ही शासनाला म्हणजे केंद्राच्या सुद्धा म्हणजे प्रधानमंत्री म्हणा किंवा राज्याचे जे काय मुख्यमंत्री, कृषी मंत्री किंवा अन्य संबंधित जे काही खाती आहेत शेतीविषयक त्या सर्वांना आम्ही निवेदनं दिलेले आहेत निकषाबाबतची 2022 रोजी आणि त्यांना त्या बाबतीत आम्हाला त्याचा काय पाठपुरावा करावा हे कळवावं, पण अद्यापर्यंत आम्हाला कोणाकडूनही कसल्या प्रकारचा पत्रव्यवहार झालेला नाही अद्यापर्यंत.
विम्याचा हा जो विषय आहे, हा पूर्वी आपल्याकडे विमा 31 मे पर्यंत असायचा, तो विमा कंपनीने त्याची मुदत 15 मे पर्यंत केली.
हे कालावधी असा आहे 1 डिसेंबर ते 31 मे असा सुरुवातीचा कालावधी आणि त्याच्यात त्यांनी बदल करून 1 डिसेंबर ते 15 मे. आम्ही त्याच्या मागणी अशी केली आहे की आम्हाला 1 ऑक्टोबर ते 5 जून पर्यंत द्या कालावधी.
तर खऱ्या अर्थाने जो पाऊस पडतो किंवा वादळ होतं ते साधारण मे महिन्यामध्ये होत असतात आणि त्यावेळी मे महिन्यामध्ये खऱ्या अर्थाने सीझन मोठ्या प्रमाणात चालू असतो. तर सीझनची सांगत आहे आंब्याच्या ती साधारण जूनमध्ये होते. मग त्यावेळी सगळ्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, जो आपल्याकडे 31 मे पर्यंत जी डेट दिली होती लास्ट तारीख, तिथपर्यंत जर नुकसान झालं तर विमा कंपनी देत होती, पण ती डेट त्यांनी कमी केली 15 मे पर्यंत. त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर दरवर्षी जो पाऊस पडतो किंवा वादळ येतो तो 15 मे नंतरच येतो आणि तो कालावधी असल्यामुळे विमा कंपनीचं स्वतःचं नुकसान होतं, ते होऊ नये म्हणून त्यांनी हे निकष बदललेले आहेत आणि ते निकष आम्हाला 5 जूनपर्यंत हवे आहेत. त्यासाठी आम्ही शासन स्तरावर प्रयत्न करत आहोत.
तो 30 नोव्हेंबर पर्यंत.
परंतु कसं आहे, ही जी विमा रक्कम आहे ती आम्ही भरतो आणि त्या मानाने त्याचा खऱ्या अर्थाने आम्हाला मोबदला मिळत नाहीये. कारण कसं आहे, एखाद्या गाडीचा बघा 20,000चा विमा हप्ता असेल त्याला 10 लाखापर्यंत रिस्क असते आणि आम्ही आता 20,000 भरले तर आम्हाला पैसे मिळतात किती, 1,80,000 रुपये. म्हणजे खऱ्या अर्थाने त्या शेतकऱ्याला त्याचा फायदा होत नाहीये. ह्याबाबत सुद्धा आम्ही त्याचा फॉलोअप चालू आहे शासकीय लेवलला. ह्या बाबतीत सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. कसं आहे, एवढ्यात पाऊस पडला पाहिजे आंब्यासाठी असं नाही. आंब्यामध्ये समजा सलग 3 दिवस पाऊस पडला पाहिजे तर नुकसान भरपाई मिळेल.
म्हणजे थोडक्यात कसं आहे, 5 मिलीमीटरच्या वर जर पाऊस झाला तरच त्याला ते जे काही निकष आहे तो निकष लागू होतो. तसंच ते तापमानाच्या बाबतीत सुद्धा 35% 35 सेल्सिअस जर तापमान झालं आणि किंवा त्याच्या वर झालं तरच त्याचा लाभ मिळतो. तर तसा 35च्या वर आपल्याकडे जात नाही आणि जर 25च्या वर जर गेलं तर तो आंबा पूर्णपणे भाजून निघतो, म्हणजे तो निकष आम्हाला इथे लागू होत नाही. त्याचप्रमाणे गारपीटच्या बाबतीतही तसं आहे. पावसाळ्याच्या बाबतीत अवकाळी जो पाऊस पडतो त्याच्याही बाबतीत तसंच आहे. अवकाळी पाऊस पडला की नंतर ढगाळ वातावरण होतं, ढगाळ वातावरण झालं की थंडी पडते, थंडी पडली की मग आंब्याची घळ होते, आंब्याची घळ झाली की मोहरही कुजून जातो. अशा ज्या काही प्रक्रिया आहेत ह्या प्रक्रिया सुद्धा त्यांनी त्या स्तरावर विचारात घेतल्या पाहिजे निकष ठरवताना. आणि निकष ठरवताना मुळात कोकणातला कोणतरी प्रतिनिधी की ज्याला या बाबतीत जे काय हवामानामध्ये बदल होतात आणि ते जे काय निकष जसजसे त्यांचे जे आहेत त्या निकषामध्ये जसजसे बदल केले पाहिजे हे जसं सुचवलं जाईल तिथं ते सुद्धा निकष तशा पद्धतीने घेतले पाहिजे. आता दुसरं म्हणजे ट्रिप्स म्हणा किंवा इतर जे कीटकनाशक निर्माण होतात ते हे काही सांगून येत नाही, केव्हा येऊ शकतात. थ्रिप्सचा आतापर्यंत एक 5-6 वर्ष त्याचा प्रभाव चालू आहे. या वर्षी त्याचा प्रभाव जास्ती झाल्यामुळे बऱ्याच प्रमाणात नुकसान झालं. म्हणजे ते काही सांगून असं होत नाही. म्हणजे अचानक जर अशा प्रकारची जर समजा या ठिकाणी संकट उद्भवलं तर त्याचा सुद्धा गांभीर्याने शासनाने विचार केला पाहिजे आणि ऐनवेळी घडली घटना म्हणून त्याचा कुठेतरी निकष त्या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे. कारण पाऊस काय सांगून येत नाही आणि जो येतो पाऊस तो काय त्यांनी दिलेल्या कालावधीत येईलच असं नाही. कारण आपला जो सीझन आहे हा 1 ऑक्टोबर पासून सुरू होतो. म्हणून आम्ही त्यांच्याकडे मागणी जी केली आहे की 1 ऑक्टोबर ते आम्हाला 5 जून पर्यंत हा आमचा आंब्याचा कालावधी असल्यामुळे आम्हाला त्याचं संरक्षण जे तुम्ही देणार आहात विम्याचं ते संरक्षण आम्हाला 1 ऑक्टोबर पासून 5 जून पर्यंत आम्हाला मिळालं पाहिजे. आणि हे जे तुमचे 35 सेल्सिअस तापमान किंवा कमी जर तापमान असेल तर ते 18% किंवा 20% खाली आलं पाहिजे. हे असं आपल्याकडे होत नाही हा प्रकार, की खाली येण्याचा जो प्रमाण आहे ते, मग तो सुद्धा निकष त्यांनी कुठेतरी वर घेतला पाहिजे. म्हणजे 18% आहे किंवा 15% असा जर तो निकष घेतला तरच ते आम्हाला इकडे येऊ शकतं, नाही तर ते आम्हाला निकष इथे लागू होत नाही.